आणि घ्या. बस.
मी पाच वेळा निघल्यापासून फोन लावतो.
आरती केली का?
हां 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 मोबाईल खाली होता, मी वरती होतो.
आरती केली का?
नाही करायचं.
सकाळीच करायला पाहिजे सात वाजता.
भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
मनोज दादाची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. काय म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून. याच्या आधी मी उपोषणाला बसणं बसले नव्हते त्यावेळेस मी भेटत होतो, आज मी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोज दादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं हे नाही, पण मनोज दादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजेंना काल बाईट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्याच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
हा साहेब, कुठंतरी हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे अशा काही बातम्या येतात काय?
काय लागू करू नये
नाही नाही लागू करणार आहे लवकरात लवकर.
नाही, आता हे मुख्यमंत्रीच सांगतील, मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री येणार आहे ते तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील. पण मला वाटतं कुठल्या ना कुठेतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं.
हां, दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार, त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडनं? तुम्ही काही बोललात का?
नाही नाही, आता चर्चा आमची नेहमीच होत असते. मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची आणि माझी चर्चा ही नेहमी होत असते. काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो. त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण आहे, मला वाटतं मनोज दादानं सांगितलं की सतरा तारीख ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या. उद्याच आम्ही त्यांची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी कानावर टाकू.
एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे गोरगरिबाच्या न्यायासाठी आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटसह सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दोन हजार चारचा जी आर आणि ज्याची कुणबी नोंद मिळाली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, दोन हजार चारचा जी आर सुद्धा हाही दुरुस्त करा, प्रमाणपत्र द्यायचे वाटप बंद आहे. मग ही समाजाशी दगाफटका होता कामा नये, कारण हा समाज खूप दिवसाचा लढतोय. पण आता त्यांनी सांगितलंच की आम्ही त्याच्यावर काम करतोय, काम करणार आहेत. पण काही काही असे असतात ना बघा, लयच कंड असतो त्यांना प्रसिद्धीचा, काहीतरी कुठंतरी अफवा पसरून द्यायची, काहीतरी नाव ही करायची आणि त्यांना गुंडाळायचा प्रयत्न करायचा त्याच्यात. असे काही काहीला खूप मोठे सिनियर अभ्यासक, काही महागुरु असल्यासारखेच येते देशाच्या बाहेरचे, असे हे करतात, चार पाच पुस्तकं ते गुणी हातात ते लय दाखवायचं फक्त, पुरं आयुष्य गेलं काय करता नाही आलं, दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसरण्याऐवजी काय काय काही करता येत नाही त्यांना. माझं फक्त त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाशी दगाफटका होऊ नये.
आणि होणार नाही असं मामा आत्ताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं तो होणार नाही आणि आमची तेवढीच इच्छा आहे, बस काय इच्छा नाही की माझ्या समाजाचा दगा फटका नको. एक वर्षापासून गोरगरीब समाज लढतोय, तुम्ही गोरगरिबीतून आलेली सगळे, त्यांचं कल्याण व्हावं हीच अपेक्षा आहे. मराठा आणि कुणबी या राज्यातला एकच आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन तीनही गॅझेट लागू करा.
आता साईबाल गाई आणलेले आहे खायला. पण ते पहिल्यापासून नाद आहे आता कशाचा जनावराचा पहिल्यापासून नाद आहे. मी आमदार नव्हतो, काही नव्हतो, तरी मी स्वतः दूध काढायचे. काय दूध इके म्हणजे घरात म्हशी गाई कायम राहते आमच्या. आमच्या वडिलाला सुद्धा छंद होता. मी आज रोज दूध मी आता शेतातच होतो.
हो, कसं?
आम्ही तीन चार आत्ता येऊ राहिलो.
तुमच्यासोबतच मागं मागे
किती ना गाई कसली पाचपासून.
पा पाचोडपासून. हो.